महाशिवरात्र पर्व काळात देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या वैद्यनाथाच्या दर्शनासाठी परळीत भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली आहे. वैद्यनाथ मंदिराला महाशिवरात्री निमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
चार वाजता दर्शनाला लागलेलो आहोत. आता थोड्याच वेळापूर्वी दर्शन झालेलं आहे. प्रभू वैद्यनाथाच्या या पावनभूमीत रात्री बारा वाजण्यापासूनच भाविक यायला सुरुवात झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी झालेली आहे. सुरक्षेची अतिशय छान व्यवस्था आहे. या पावनभूमीमध्ये वैद्यनाथाच्या येऊन अतिशय आनंद आणि उत्साह वातावरण आहे. अतिशय खूप चांगल्या रीतीने इथे नियोजन केलेलं आहे मंदिर समितीने.
मी पास घेऊन पहाटे चार वाजता या ठिकाणी दर्शनाच्या रांगेमध्ये उपस्थित झालो आणि आता जवळजवळ साडेसात आठ वाजत आलेले आहेत. तर अत्यंत शिस्तीबद्धपणे परळी शहरामध्ये या वर्षीचं जे काही नियोजन आहे, अत्यंत सुंदर अशा प्रकारचं नियोजन पोलीस प्रशासनाने या ठिकाणी लावलेलं आहे. त्यामुळं मनामध्ये खूप आनंद आहे.